त्यांचं आयोजन आणि नियोजन जिल्हा ग्राम विकास अधिकारी यांच्या मार्फत विभागीय स्तरावरील सर्व मान्यवरांनी मी जिल्हा परिषद BULDHANA मी नम्र विनंती करतो की आपण इतरत्र उभे असलेल्या दादांना आपण कार्यक्रमात येऊन बसण्याची कृपा करावी.
विनंती करते की त्यांनी राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याचं पूजन करावं. ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. राजमाता जिजाऊ या जय ह्या गोष्टी कधीही या मातीतून नष्ट होणार नाही. जय भवानी. खूप छान. आपला उत्साह बघून माझाही उत्साह दुगणित होत आहे. बाई ही शिवबाची तलवार, बाई ही दुर्गेचा अवतार, बाई ही रणरागिणी हुशार.
आदरणीय खरात साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले BULDHANA विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय संजयजी गायकवाड,
म्हणजे राजेश इंगळे साहेब हे आज आपल्या समोर त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
आदरणीय ओमसिंगजी राजपूत यांचं स्वागत करण्यासाठी विक्रांत जाधव यांना मी आमंत्रित करतो. या ठिकाणी शिवदूत तालुका प्रमुख हे सुद्धा उपस्थित झाले आहेत, त्यांचं स्वागत करण्यासाठी मी विक्रांत किशन दादा एरमुले, उपशहर प्रमुख BULDHANA यांचं सुद्धा या ठिकाणी.
आपल्या हातातलं कला कौशल्य दाखवत ज्या काही वस्तू आपण तयार केलेल्या आहेत त्या आपण प्रदर्शनी आणि विक्रीसाठी पाच दिवस या BULDHANA जिल्ह्यातल्या या जिजामाता प्रेक्षागारमध्ये आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. खरं म्हणजे आपण वस्तू तयार करण्यामध्ये निपुण आहात. अतिशय चांगल्या प्रकारच्या उत्कृष्ट वस्तू किंवा खाद्यपदार्थ, वेगवेगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी बचत गटातल्या आमच्या भगिनी तयार करतात. पण वस्तू तयार करणं म्हणजे काही सर्व काही असं नाही, त्याचं मार्केटिंग सुद्धा केलं गेलं पाहिजे. आज आम्ही पाहतो की आज आमची उंबरठ्याच्या आत असणारी आमची भगिनी, आमची माता डोक्यावरचा पदर आता कमरेला खोचून बँकेपर्यंत जायला, बँकिंगचे व्यवहार करायला, कुण्या अधिकाऱ्यापर्यंत जाऊन बोलायला आता ती तेवढी सक्षम तरी झालेली आहे. पूर्वी महिला घराच्या बाहेर पाय टाकत नव्हत्या, पण आज आमची माता भगिनी कुठला अधिकारी असो, कर्मचारी असो, त्यांच्याशी धीटपणानं बोलण्याची हिंमत केवळ या बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या महिलांमध्ये निर्माण झाली. पण केवळ बँकेपुरतं जाऊन जमणार नाही, तर तुम्ही ज्या काही वस्तू निर्माण करता त्याचं मार्केटिंग करण्यासाठी आता तुम्हाला मार्केटपर्यंत सुद्धा जाण्याची आवश्यकता आहे. नाहीतर वस्तू तयार करून ठेवल्या, घरामध्ये ठेवल्या आणि त्याची जर विक्री झाली नाही तर मग मात्र फायद्याच्या ऐवजी नुकसान झाल्याशिवाय राहणार. आणि म्हणून सर्व भगिनींना माझी विनंती आहे की आपण निर्मित केलेल्या वस्तू आपल्याला कशा विकता येतील याच्यासाठी आपण मार्केटपर्यंत नवीन नवीन संकल्पना त्याच्यामध्ये आणून त्या राबवण्याची आवश्यकता आहे. त्याची जर मोठ्या प्रमाणामध्ये विक्री झाली तर आपलं दुसरं पाऊल सुद्धा हे सक्षमीकरणाकडे गेल्याशिवाय राहणार नाही.